बस आज हम आता गणपती डेकोरेशन करेचा। अब डेकोरेशन करता करता हमेन परबातीर 5 वाजगेच। ये मार छोरार से मित्र आवगेच डेकोरेशन करे सारू। डेकोरेशन तयार वेगो, ओर नंतर परबाती आपणे घरेमा अब गणपती बापा आवगो। घरेम लेर आंगा आपणे ओर पूजा पाठ करणो लागच। मुंडो तो आपण घरे माई जानच वगाणो लागच। ओर नंतर ओर पगेर पूजा करनाके आणि छचापर गणपती पकड मेले ते ओन बी छोरी टिको वगैरे लगा नाकी ती। छोरीन छचापर हसरे ते, जल्दी जल्दी कर बाई, हमार हात दुखेन लगोच। कारण वो 5 मिनिटेर गणपती बापान पकडन ताणी हुबे रेते, हम आरतीर थाळी तयार करस तो। ओर नंतर म की थांबो, आपण अब आता आरती बी लेरच, म्हणजे तसे ओवाळणी करेरच। वाळ माररी ती वोत काई आपण दिवो सळगरो तो कोनी, तो छचापर खूप हसरे ती। तरी म की थांबो, दिवो सळगच न आपण आरती लेणो लागच। छोरी आता आरती लेलदी, ओर नंतर पछ आपण गणपती बापान घरे माई ले जायरच। तो आरती कररी ती तो मार हाते माई डबी ती, अब कत मेलू, कत मेलू कन मैं भी कररी ती। छोरी आरती लेरी ती ओर थाळी माई म आपण डबी मेल दिनी। आणि गणपती बाप्पा मोरया करन ताणी आपण गणपती बाप्पान अब घरे माई ले जायरच। छचापर केलक आई तू लारती व, हम छनी जावाचा। अब तमेन मालम छ, ठाणा मुंबई माई जत जावाचा वो तो आपणो घर संप जावच। राचा बिल्डिंगेम पण चाळीन्याज रच। नंतर गणपती बाप्पान ओर मंडपे माई ओन स्थापन करनाके। आणि ई गणपती बाप्पा छ आपणो सेवा भायार रूपे माई छ। तमेन जर सेवा भायार रूपे माई दिखाई वे तो नक्कीच मन कमेंट करन को। अब गणपती बाप्पान स्थापन करनाके, अब ओर आता प्रसादेर तयारी। प्रसादेर तयारी करे सारू म आता आध कचोळी घी लेली ती आणि ई प्रसाद आपण घी माईच भुंजेर छ। आणि ये प्रसादे सोबत आपण मोदक सदा करेर छ। तो म आता आध कचोळी घी तपा नाकी आणि आध कचोळीच रवा नाकरी छु। जतरा आपण घीरो माप लिदे ओतराच आपण रवा लेर छ। रवा आपणो खमकदार भुंजागो छ, ओर नंतर आपण इसे मसालो नाकेर छ। म आता आध कचोळी टोपरो नाकरी छु सुको, ओर नंतर आपणो काजू बदाम से म कुंडे माई वाट लिदी छु, नंतर इलायची भी। आपणो रवा खमकदार भुंजागो जना से मसालो आपणेन अब ये रवा माई नाक देर छ। जरा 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 से नाक दिनी छु। आणि ओन साकऱ्या नाकन ताणी म हेट ऊपर कर नाकी। आपणेन जसे के माहिती सुको प्रसाद भी काढन मेलेर छ। गणपती बापा कन आपण सुको प्रसाद काढन मेल दिने नी। आपणे घरे माई गणपती बापान धोकेन आवच तो उंदूर आपण हाते प्रसाद देन वेजावच करन म आता एक कचोळी सुको प्रसाद गणपती बापा कन मेल दूचू। ओर नंतर आपण सुको प्रसाद काढेर नंतर म आता दी गिलास गरम पाणी कर मेली ती, वो पाणी नाक दिनी आणि आपण 5 मिनिट ओन ढाकन मेली तो अतरा खुसखुशीत वेगो तो आपणो रवारो शिरा। अब म जसे थाळी माई काढन ताणी थंडो करी छु, कारण मन ये शिरारो मोदक बणायेर छ। मोदक मन आता 50 एक मोदक बणायेर छ। 11 मोदक तो आपण देवे कनच मेळणो लागच। अन जे आपण अब आरतीन लोक आवच तो उंदूर हाते आपण प्रसाद दे सारू आता मोदक बणायेर छ। कालेन म मार्केटेम गीती आणि 10 रुपयारो म साक्या लियाई ती आणि अब मन काई को जास्त मोदक हाते पर जमेनी, कळी पाडता नी केन म ई रेडीमेड लियाई ती। आणि ई अतरा सोपा छ, येन जसे घी लगा नाकी म, घी लगाई ती कसो माई आपण काई नाकरेचा जको चिपकेनी। ओ नंतर म ये माई रवा भररी छु।
रवा ये माई दाबन भरेरो आणि आचमाली ओन प्लेन करनाकेरो आणि जतरा वो माई दबरोच ओतरा भरनाकेरो। ओर नंतर म अब ये माई रवा भरनाकी छू, तमेन दिकाळज री छू कुकाई भरेर छ। अब येन काई अचानक येर हनु एक बटन छ, वो बटनेन हेट ऊपर करनाके तो वो पूर्ण ओपन वे जावच। पण मारी काई घीवाळ हात वेते जेती वो हात स्लिप वेरो तो, तो वेळ लागरो तो। ओर नंतर म मोदक काढी, असो वाटो की म हाते परच बनाई छू केन ताणी। अतरी आची ओरी कळी वगैरे निकळी। अतरा सोपा लागो मन, मन वाटो की खूपच मस्तच मको ई आपणेन ई साक्या। आपणेन हातेती तो कळी पाडता नी, पण हातेती कळी पाडेपेक्षाही वो माई डिझाईनदार मोदक निकळगे। तो असे म तमेन आप दिकाड री, असे म ये माई तमेन दी तीन करतू दिकाड री छू। तो म आता 50 एक मोदक कीदी छू। आणि हातेन ऊ गरम गरम रवा पण चटका देरो तो आणि घीवाळो हात येतो ओती ऊ स्लिप बी येरो तो। तो दाब दाबन, दाब दाबन भर भरन ताणी म आता भरपूर मोदक तयार कर लीदी छू। परत आजी तमेन दिकाळे सारू म आजी एक मोदक भररी छू। आणि भरता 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 ओमाई भरपूरच मन रवा लागरोच भरेन आणि हात आता स्लिप वेरोच की मोदक हाते माईती एवढी एवढी सरकरोच साक्या आपण। आणि दुसरो मोदक पण मारो खूप आचो निकळो। आणि जे तमेन आजूबाजून जे दिकारोच ऊ सुको टोपरोच। ओन तसे का हातेती दाब दिने तो ऊ आचमाली दब जारोच आणि आपण जे साक्यारो जे मोदकेरो जे कळी छ ऊ आचमाली दबगी ओमाई। ओर नंतर आता म प्लेटे माई सजावट कीदी छू। आता म लाई ती केळार पान मळे कोनी केन हळदेर पान सुद्धा आता मोल मळगे। तो म हळदेर पान लाई ती तो ओन बारीक बारीक कटिंग करन ताई म थाळी माई अब आपण मोदक सजायेर छ। आता सेम 11 मोदक मेल दिनी छू जे आपण गणपती बाप्पा कन मेलेर छ। ओर नंतर म आता दूधे माई छनी केसर गाळन मेल मेली ती। तो आपण सजावटे सारू छनी जरा जरा ऊपरती केसर लगायेर छ। हमार हात घीवाळ वेते तो ऊ केसर सदा स्लिप वेरो तो आणि चिपकरो तो कोनी। अनु करता करता 11 मोदकेन पण म केसर लगा दिनी छू आणि कतरी थाळी आपण आच वाटेच। ओर नंतर आता आपण बाकी लोकून खाये सारू आता म थाळी माई काढी दी छू। अब एपऱ्या सदा आपण सजावटे सारू जसे आपण केसर लगायेर छ। नंतर काई गणपती बाप्पार आपण हार फूल घालन ताणी खूप आचो सजावट करनाके अब आरतीर तयारी करेर छ। ई जर व्हिडिओ आवडो तो नक्कीच लाईक, शेअर।